सुधा मूर्तींच्या पाच टिप्स, मुलं होतील गुणी आणि यशस्वी. कधीच आपल्या स्वप्नांना अर्धे सोडू नका. सुधा मूर्ती सांगतात की जीवनात कधीच आपल्या स्वप्नांना अर्धवट सोडू नका. ती पूर्ण करण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी हार मानू नका. मेहनत करत राहा आणि आपली स्वप्न पूर्ण करा. तुमच्या वागण्यातील हे बदल पाहून तुम्ही लहान मोठ्या गोष्टींना घाबरणं सोडाल. नेहमी शिकत राहा. सुधा मूर्ती सांगतात, माणसाने शिकणं कधीच सोडू नये. आयुष्यात नेहमीच नवनवीन गोष्टी होत असतात. टेक्नॉलॉजीशी जोडून राहून नेहमीच स्वतःला अप टू डेट ठेवण्याचा प्रयत्न करा. शिकल्यामुळे मुलांचा ब्रेन सजग राहील आणि तुम्ही कायम आनंदी राहाल. अयशस्वी होण्याला घाबरू नका. सुधा मूर्ती सांगतात की अयशस्वी व्हायला कधीच घाबरू नका. तुम्ही तुमच्या अपयशातून शिकून पुन्हा प्रयत्न केले पाहिजेत. अपयश हा यशाच्या मार्गाचा एक आवश्यक भाग आहे. मुलांनी त्यांच्या अपयशातून शिकले तर त्यांना आयुष्यात पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दुसऱ्याला महत्त्व द्या. सुधा मूर्ती सांगतात की फक्त आपल्याबद्दल विचार करणं योग्य नाही. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात इतर लोकही राहतात. त्यांची कदर करणंही गरजेचं असतं. स्वतःपुरता विचार करणारे लोक कधीच पुढे जाऊ शकत नाहीत. म्हणून दुसऱ्यांच्या भावनांची कदर करायला हवी. मुलांशी नेहमी संवाद साधत राहा. मुलांना वाढत्या वयात जबाबदारी समजावणं गरजेचं असतं. त्यामुळेच ते चांगले डिसिजन मेकर बनू शकतात. मुलांशी नेहमी संवाद साधत राहा. मुलांना पैशाची व्हॅल्यू समजावून सांगा. मुलांना गरजेशिवाय पैसे देऊ नका.